Good morning Sai Soumya sister चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळचे वाजले सात. तर तुम्हाला सांगते, सकाळ सकाळी मी हे आई जे चहाचा टायमिंग असतो, जर आम्ही एकत्र जर बसलो तर दिवसभराचं जे काय आपलं काम आहे आणि इकडचं तिकडचं आमचं बोलणं चालू होतंय, त्यात सात कधी वाजले कळालं नाही. परत वाटतं निवांत तर कधी बसायचं, दररोजच आहे आपलं काम म्हटलं. तर कामाची सुरुवात ना म्हटलं आता सकाळ सकाळी तर कपड्यापासून असतेच माझे कपडे वगैरे धुणं. आणि आज सईकड देवपूजा आहे तर सई देवपूजा करेल म्हटलं. मुलींचे कपडे ना धुवून धुवून ठेवलेलेच आहेत सगळे, पण कसं झालं सगळं अस्ताव्यस्त अस्ताव्यस्त असं कपडे झाले, घ्यायचे की घडी करायचं आणि तिथंच ठेवायचं. आणि प्लस आता आपली ना एक तारखेपासून यात्रा पण चालू आहे, तरी अजून आठ दिवस आठ दहा दिवस आहेत बरं का यात्रेसाठी. तर मी म्हणते रोज जरा जरा थोडं थोडं काम करावं, जसं की मुलांच्या कपाटापासून तर सगळे कपडे ना काढून घेते आणि जे असं थोडं थोडं का होईना ना कपाटावरती असं धुरळा जातोच, कितीही तुम्ही क्लिनिंग करा धुरळा जातोच. आणि परी माझ्या रोज मागे लागले की तिचं कपाट साफ करूया, कपाट साफ करूया. तर हा सईचा कप्पा आहे आणि हे परीचा कप्पा आहे. तर म्हटलं त्यांचे सगळे कपडे आता धुवूनच घ्यावं. तसं बघायला गेलं तर नळाला पाणी आमच्या बिलकुल आलं नाही, पाच सहा दिवस झाले. पण जे पाणी आपण स्टोरेज केले त्यातनं धुवून घ्यावं म्हणते. आणि प्लस आपलं बोर आहे, बोरचं पाणी पिळायला घ्यायचं, त्यामुळे काही हरकत नाही. चला तर हे सगळे कपडे काढून आधी नॉर्मलचं असं ग- निरम्यामध्ये भिजत घालते, जास्त सुद्धा निरमा वापरणार नाही, कारण काय होते धुतलेले तर कपडे आहेत आणि नवीन कपडे कलर जाण्याची जास्त शक्यता आहे. आणि सकाळ सकाळी जर कपडे धुतले का टेन्शन येत नाही सकाळ सकाळी धुतलं की. आणि स्वयंपाकाला पण आपलं मोकळं आणि ऊन पण भरपूर असं पडतंय. तर तुम्हाला कपडे दाखवते सई परीचे. तर हे सगळे सईचे आहेत बरं का कपडे, तर भरपूर असे सईचे कपडे निघाले. तर हे सईबाईचे इतके काढले आणि आता हे आहेत परूबाईचे. तर सगळे धुवून धुवून, आणि मी कसं करत असते उलटी घडी करत असते बरं का. उलटी घडीनं का होतं जास्त धुरळा वगैरे कपड्यांना लागत नाही. तर चला हे सगळे कपडे काढून घेते आणि पेपर्स वगैरे सगळं पूर्ण चेंज करायचंय बरं का. तर पूर्ण कपाट मोकळं करून घेतलंय. परीची राहिली ओढणी. तर इतके कपडे आहेत, तर इतके कपडे मी आता सगळे ना साडीतच बांधून मी बाहेर नेणार आहे. बरेच असे कपडे आहेत, भरपूर आहेत कपडे. आणि परत हे दुपारी मी सगळं हे पुसून घेईन, जेव्हा माझा स्वयंपाक वगैरे होईल ना त्यावेळेस हे सगळं पुसून घेईन. आणि मुलांचे वेगवेगळे असे डबे आहेत, सईपरीचे वेगळे, क्लिपा वगैरे त्यांचे त्यांचे त्यांचं त्यांना सापडते. आणि म्हणजे साड्या वगैरे सगळे बाहेर काढून झटकून व्यवस्थित घडी करून ठेवेन. तर चला पूर्ण कपाट मोकळं केले, ह्याला नॉर्मलचं निरम्याच्या पाण्यात भिजत घालते. इथं आजीला कमेंट वाचून दाखवायचं चाललंय मुलींचं, चालू द्या. तर सगळे कपडे जिथं जिथं जागा मिळेल तिथं तिथं का नाही मला असं कपडे वाळत घालायला, कपडे वाळत घातले. तुम्हाला सांगते जिथं बघेल तिथं तुम्हाला कपडेच कपडे दिसते. तर सकाळचे वाजलेत नऊ, प्रॉपर मला दोन अडीच तास गेले एवढे कपडे धुवायला, धुतलेलेच कपडे, पण तरी भरपूर असे कपडे धुतले. जिथं झाडात तर झाडात जागा जिथं मिळेल तिथे.
तर तुम्हाला सांगते, तिकडं पाठीमागे सुद्धा मी वाळत घातलंय, तर तुम्हाला दाखवते. बाहेर का जात नाही, इथूनच दाखवणार. तर प्रॉपर कपडेच कपडे आणि आतमध्ये सुद्धा जिथं जिथं रस्ते तिथं तिथं सगळीकडे कपडेच कपडे. भरपूर असे जे जड जड आहेत ना उन्हात तिथं असं घातलंय, तर कपडेच कपडे. आता चूल पेटवायची तयारी, स्वयंपाक वगैरे काही केलं नाही आणखीन. तर चला आधी चहा करून पिणार सगळे, चहा बिस्किट खाणार सगळेजण. भूक लागली आता. नऊ वाजले सकाळचे. तर नाश्ता तर काय केला नाही, स्वयंपाक तर काय केला नाही. सईची देवपूजा बघितलं नाही मी, सईची देवपूजा बघू. आणि सगळ्यांसाठी चहा आणि बिस्किट ब्रेड असं खाणार नाश्ता, मग स्वयंपाक कणिक भाज्या वगैरे सगळ्या करून घेणार. चला सई देवपूजा कशी केली बघू. किचनवरती अजून काही सुद्धा केलं नाही, दूध सुद्धा तापवलं नाही, दूध गार आहे. तर आणखीन एकदा चहा ठेवायचा आहे. सई आणखीन चहाच पेली नाही आंघोळ केल्यापासून. आहा भारी केले सईने देवपूजा. तर सईची आहे देवपूजा आजची, छान केलंस बाळा, मस्त एक नंबर. <laughs> स्वयंपाक पूर्ण बनवून घेतला चुलीवरती. तर असं रस्सा भाजी केलाय आणि भात आणि चपात्या, बस इतकं स्वयंपाक केलंय, जास्तीचं असं काही. तर गडबड गडबड मला अडीच तास गेले कपडे धुवायला. परत आत आल्यानंतर चहा बिस्किट खाऊन घेतलं, मग कपडे धुतलं. तर बाहेरचे आणू पण आले आणि तिघी खेळतायत, काय तर त्यांचं कुरुडा कुरुडा खेळणं चालू आहे. तर परी बोलता बोलता म्हणते परी सई की तीन दिवस भिजत घालायला लागते चिक आणि चौथ्या दिवशी कुरडा काढावं लागतात. ते आमच्यासोबत सगळ्या गोष्टींना मुलं बघून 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 शिकू लागलेत. आणि चिखलात खेळणं म्हणजे असं म्हणजे म्हणतात की कशा चिखलात खेळू देता, कशात माती, असं नाही करायचं. चिखलात मातीत सगळं मुली खेळायला पाहिजे, सगळ्या ऍक्टिव्हिटी त्यांना यायला पाहिजे. आणि लहानपण एक असं एक आहे ना बालपण, की ह्या बालपणीतच सगळ्या गोष्टी होतात बरं का. आणि सकाळी परीची आणि सईची जबरदस्त मला मदत झाली बरं का, तुम्हाला खरं सांगते. तो व्हिडिओच काय माहिती मी मोबाईल लावलेला, पण तो व्हिडिओज म्हणजे स्टार्ट करायला कामाच्या गडबडीत मी विसरले. इतके सगळे कपडे एकट्या परीने, इतके सगळे कपडे एकट्या परीने मी बोर चालू करून सगळं मी भरून घेतलेलं एका भरपूर अशा बादल्यामध्ये टपामध्ये पाणी. तर सगळे कपडे परी पिळून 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 आपल्या चिकूच्या झाडावरती खाली असा एक खोंबार आहे त्याच्यावरती ठेवलेली. तिची मला खूप मदत झाली, सईची मदत झाली. प्लस सई आंघोळ करून परत देवपूजा केली. काही हरकत नाही, व्हिडिओ नाही झाला तर काही नाही, पण माझ्या पोरी मला खरंच खूप मदत केली आज. आणि मला बरं वाटतं, म्हणजे म्हणतात की तुला एकटीला लोड पडते आणि आईचं पण मध्ये मध्ये काहीतरी चालू असते. म्हटलं आता कपडे तर वाळेपर्यंत दुसरं काही करता येत नाही, जसं की कपाट वगैरे लावणं. म्हटलं आता कपाट पूर्ण पुसून घ्यावं, एक एक केलं ना कामं थोडं पटापट होतात. आता आधी हे कपाट पुसायच्या अगोदर मी काय करणार आहे, तर हे परिसईचं कपाट आहे, त्याच्यामध्ये थोडंसं माझं अतिक्रमण आहे बरं का. तर ह्यांचा जो कप्पा आहे, ह्यांचे कपडे तर सगळे मी धुवून ठेवलेले, जर जसं धुतले तस तसं मी इस्त्री करून ठेवलेले आहे बरं का. तर बरं सामान अस्ताव्यस्त झालेलं आहे. तर तुम्हाला दाखवते प्रॉपर, तुम्ही म्हणताल कसे झालेत कपडे. तुमच्याशी शेअर करायला काय मला काय हरकत वाटत नाही, तर बघू शकता. तर थोडं नाही लक्ष दिलं की ह्यांची बॅग, परत ह्यांचे काही कपडे जे जे ह्यांना घ्यायचं असते, खालनं वरनं सगळं केलेले काय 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 आहे. तर हे सगळं डॉक्युमेंट्स वगैरे हे सगळं नीट ठेवायचं. तर ह्या पिशव्यामध्ये परत माझं थोडंसं अतिक्रमण आहे. जे माझे ड्रेसेस आहेत ना, जेव्हा आम्ही फिरायला वगैरे कधी तर जातो, तर ह्यात माझे ड्रेसेस आहेत. हे सगळं आता व्यवस्थित नीट ठेवायचं. ह्यांचे जे डॉक्युमेंट्स वगैरे आहेत ते सुद्धा अगदी आता मी व्यवस्थित ठेवणार आहे. कपड्यांचं काही नाही, इस्त्री करून ठेवले, अगदी बाहेर काढून आहे असं व्यवस्थित नीट ठेवलं की कपाट लागून जाते. पोरी बाहेर आहे तर ह्यांचं कपाट मी आता घेते आवरायला आणि सगळं व्यवस्थित असं ठेवणार आहे. तुमच्यापासून असं होय बाबा आता व्हिडिओ करायचे नीटनेटकं ठेवून दाखवावं तसं पण काही नाही. ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगते, हां अधिक महिन्यामध्ये आणलेले कपडे शिवून आणलेले, तर आणखीन ह्याची घडीसुद्धा ह्यांनी मोडले नाहीत. तर हे सगळे कपडे आणि ह्यांचे काही डॉक्युमेंट्स परत वरती काय काय ठेवले, तर पोरी पण सारखं हलवत असतात काहीतरी काय घ्यायला. तर हे आता सगळं काढून नीट ठेवते. काय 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 काय. आज म्हटलं काही विशेष असं काम नाही, म्हटलं मुलींचे कपडे कपाट आवरून घ्यावं. आणि काय होतं बरेच वेळा कपडे आपण धुवूनच ठेवतो, पण उचका उचकी करताना जे आपलं घाण वगैरे हात लागलेलं असतं आणि त्यामुळं कपड्यावर थोडंसं धुरळा गेलेलंच असतो. म्हटलं आज काहीतरी नवीन काम करावं. पूर्ण कपाट सकाळीच मी खाली केले. सकाळ सकाळी मला वाटतं सात वाजले होते त्यावेळेस सगळे कपडे भिजत घातले नॉर्मल असे नवीन कपडे असतात शेवटी, जास्त निरमा सामान लावून चालत नाही. आणि उलटी घडी करून उन्हाला टाकून दिले. दोन्ही पोरींची खूप मदत झाली सईपरीची, दोघीच्या दोघी मला पिळू लागल्या. परत नंतर वाळत घातलं, बरेच असे कपडे लागले, प्रॉपर अडीच तीन तास गेले बरं का. म्हटलं आता कपाट स्वच्छ करायला घ्यावं, तर ह्यांचं सुद्धा कपाट अगदी अस्ताव्यस्त झालेले. जस जसे कपडे धुतलेले तस तसं मी इस्त्री करून ठेवलेलं. म्हटलं आता पोरींचं असं या कप्पा काढलाय तर शेजारचा कप्पा काढायलाच पाहिजे, तर शेजारचा कप्पा भांडून जाईल माझ्याबरोबर. हा कप्पा काढलाय आणि मला काय काढलाय नाही असं व्हायला नको. म्हटलं कपाट अगदी फ्रेश आणि आपल्याला पण मनाला समाधान ना. तर सगळे पेपर्स वगैरे काढून झालेले आहेत. कप जे आपलं झाडू आहे ना, झाडून पहिलं पूर्ण धुरळा काढले. विशेष असा धुरळा वगैरे काही नव्हता, फक्त कपाट थोडंसं अस्ताव्यस्त. काय होतं पोरी सुद्धा हात लावतात ह्याला त्याला काहीतरी काही घ्यायचं असतं ठेवायचं असतं, त्यामुळे थोडंसं खालीवर सामान झालेलं. जो शेवटचा कप्पा आहे ना त्याच्यामध्ये पूर्ण आमच्या चौघांचे जे आमचे डॉक्युमेंट्स आहेत, आधार कार्ड वगैरे, ज्यांचे काही कागदपत्र आहेत. पूर्वी आमचं ना कॉम्प्युटरचं दुकान होतं, त्या कॉम्प्युटरचं काही म्हणजे कॉम्प्युटर दुकानचं काही असे पेपर्स आहेत आणि सईपरीचं माझं काय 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 म्हणजे सगळं सा पेपरच म्हटलं तर चालेल, म्हणजे आपलं महत्त्वाचे डॉक्युमेंट्स. म्हटलं आता पूर्ण कपाट पुसून घेतले, झडकून घेतले, पेपर वगैरे ना अंथरून घेतलं. माझ्या मनात असं विचार येत होता जे आपले पुठ्ठे असतात ना नेक्स्ट टाइम मी तेच वापरेन, म्हणजे आपलं पेपर आधीमध्ये ना असं फाटून जातं हात लावले की. पण नेक्स्ट टाइम ना मी कशाच तर आपण काय तर नवीन आणलं तर तो पुठ्ठा जपून ठेवला, पेपरच्या ऐवजी मी तेच लावून घेईन. तर अगदी व्यवस्थित असं अगदी खालचा कप्पा डॉक्युमेंट्स वगैरे लावून घेतले. आणि ही जी बॅग आहे का कधी कुठं बाहेर हे एकटे एक दिवसासाठी दोन दिवसासाठी चालेल तर हे वापरतात बरं का.
तर ती बॅग ठेवली, त्या बॅगवरती मी यांचे शर्ट वगैरे ठेवत असते. आधी पॅन्ट पॅन्ट जे आहे का व्यवस्थित घडी करून ना मी ठेवून घेतले. एका बाजूला दोन पॅन्टचे असे थर लावले. आणि तुम्हाला खरं सांगू का, शेती करत असल्यामुळे जास्त बाहेर जाण्याचं असं कुठं योगच नाही. एक तरी कुठं सांगोला एक आठवड्यातनं एक दोन चक्कर झाले तर बास. आणि गावातल्या गावात दररोज कोण असतं इस्त्रीचे कपडे घालून चालले. सकाळी एक तास संध्याकाळी एक तास हे बाहेर जातात, त्याच वेळेस आपलं नेहमीचं ट्रॅक पॅन्ट टी शर्ट हे चालू असतं, त्यामुळे जास्तीचे कपडे लागत नाहीत. त्यामुळे तुम्हाला खरं सांगू का, जास्त मी असं अतिकौतुक करत नाही, जास्त ह्यांना कपडेच नाही आहेत तसं बघायला गेलं तर अगदी कमी प्रमाणात आहेत बरं का. आणि तेच कपडे मी अगदी व्यवस्थित असं ठेवून देते बरं का. आज सकाळपासून नुसतं धावपळ धावपळ चालू आहे, तर त्या नादात का नाही स्वतःकडे काय एवढं लक्ष दिलं नाही, तयार वगैरे काय झालं नाही. तर बरेच कमेंट यायचे ना, ताई तुम्ही ड्रेस वापरा कम्फर्टेबल राहाल, गाऊन वापरा कम्फर्टेबल राहाल. सगळं खरं आहे, सगळं सगळ्यांना आवडत असतं, पण गाव भागात ना चालत नाही. बरेच सुना घालतात पण आपल्या ताईंना घरात वगैरे असं घातलेलं नाही आवडत. पण माझे ड्रेस दाखवते तुम्हाला. आता असंही पसारा निघालाय तसंही पसारा निघालाय, तर जास्तीचे काय ड्रेस नाही. मला वाटतं एक दोन ड्रेस मी तेजूला दिले, कारण की असं ड्रेस ठेवून देण्यापेक्षा तेजू तर वापरेल ना, आणि परत मला ते बसणार पण नाही फिटिंगमध्ये. तर प्रत्येक ड्रेसची घडी असो, सईची असो, परीची असो किंवा माझी, ह्यांची सोडली तर ह्यांचे तेवढे इस्त्री केलेले अगदी व्यवस्थित असं टकाटक ड्रेस असतात, सरळ घडी केलेले. तर सरळ करून दाखवते. हा एक माझा फेवरेट टॉप आहे बरं का. तर आम्ही मागच्या वर्षी दिवाळीत ना ह्याला गेलेलो, कोकणात गेलेलो फिरायला अलिबागला, तर त्यावेळेस घेतलेला हा ड्रेस आहे. मला खूप आवडतो हा ड्रेस. तर हा एक टॉप आहे बरं का माझा. जेव्हा कधी तर मी माहेरी घालते आणि शक्यतो माहेरी सुद्धा मी नाही वापरत ड्रेस, कम्फर्टेबल ते सवय मोडले ना. तर बघू ह्या वर्षी उन्हाळ्यात मी ड्रेस घेऊन जाणार आहे, कारण की सगळ्यांची अशी कमेंट असायची की ते ड्रेस घाला, तर इथे घालण्यापेक्षा माहेरीच घालेन बरं का. तर हा एक असा टॉप आहे, अगदी सिम्पल आहे, जास्तीचं असं काही नाही. सिम्पल काय घेतलं सांगू का, एक तर आपल्याला जास्त वापरणं होत नाही, उगाच पैशाची इन्व्हेस्ट, त्यामुळे ना अगदी मी मला वाटतं हा सातशेचा ड्रेस आहे, पॅन्ट पॅन्टी सकट, पॅन्ट पण अगदी मस्त असं सिगारेट पॅन्ट आहे बरं का, छान आहे. आणि हा एक टॉप आहे. तर मागच्या मागचे व्हिडिओ जर बघितलात तर माहेर सुट्टीतलेच आहे, तर त्यावेळेस मी घातलेला आहेत बरं का ड्रेस. हा एक माझा फेवरेट टॉप आहे, अगदी कम्फर्टेबल असा बसतो. तर सगळे धुवून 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 मी ठेवलेले कपडे आहेत बरं का. तर हा एक आहे, हा पण माझा अगदी फेवरेट टॉप आहे. सईपरला आवडते की आई घालायचे ड्रेस घालायचे ड्रेस, पण नाही चालत. असे बरेच एक दोन तीन टॉप आहेत. तर हा एक टॉप आहे, ही पण उलटीच घडी आहे, तर आता नाही ह्याला सरळ करत. तर छान आहे हा पण टॉप, तर सरळ असं आहे.
त्याच्यामध्ये हा पण मस्त आहे टॉप बरं का. तर टॉप मधला महागडा टॉप म्हटला तर हा माझा हजार अकराशेचा हा टॉप आहे बरं का. तर फिरायला जेव्हा जातो त्याच वेळेस ड्रेस घालायला मिळतं, असं नाही मिळत. जेव्हा कपाट आवरते ना त्यावेळेस वाटतं की आता परत ह्या आशेवरती हे कपडे घडी करून ठेवायचे की आता हे कपडे मला कधी घालायला मिळणार. तर चला आता ह्या कपड्यांना परत ठेवू, केव्हा निघतील तेव्हा निघतील आणि तेव्हा आपण वापरू. आणि मध्ये चार पाच महिन्याखाली सईपरीला मी मिशोवरून घागरा मागवला होता. खरं सांगू का, प्रॉपर शंभर टक्के मी फसलेले गेले. कवाय नाही ते पहिल्यांदाच मी ऑर्डर केलेला. बघू सगळे ऑर्डर करतात, आपण पण करूया, बघूया स्वस्त की मस्त मिळतं. कपडे मिळाले स्वस्त, पण आता त्या मानानं जर बघायला गेलं फिटिंगला तर अजिबात आलाच नाही. तरी पण मी शिवून घेतला. कुठल्या आशेवरती सांगू का, हा शिवल्यानंतर दोघींना अगदी फिटिंगमध्ये बसलं या कपड्याने, पण दोघींना सुद्धा अजिबात फिटिंगमध्ये हा कपडा बसलेला नाही. जसं की वरचा जो आपला घागऱ्याचा वरचा जो टॉप आहे ना, ते तर अजिबात सईला आणि परीला कसलंच फिटिंगमध्ये बसलं नाही. खूप वाईट वाटलं, खूप म्हणजे खूप. म्हणलं आता असंच हा ब्लाऊज आणि घागरा ठेवण्यापेक्षा व्यवस्थित घडी करून म्हणजे कोणाला येतंय ह्या मापाच्या त्यांना देऊन टाकायचं. आपल्या घरात माझ्या सुद्धा साड्या सगळ्यांना उलट्या घडी करून वगैरे झटकून असं त्या त्या ब्लाऊज वगैरे ठेवलं साड्यात. आणि सईपरीचे जे बांगड्या वगैरे आहेत त्याचे डबे वेगळे, आणि जे पर्सेस वगैरे आहे सईपरीचे ते सगळे एका बाजूला व्यवस्थित ठेवलं. एका ड्रॉवरमध्ये त्यांचे बेल्ट्स वगैरे ठेवलं, ड्रेस एका ब्लाऊज एका ड्रॉवरमध्ये माझं ब्लाऊजचं साहित्य आहे. तर आणखीन त्यांचे कपडे वाळायचे होते, फक्त कपाट पुसून पेपर लावून घेतले. तर ह्यांचा कप्पा पूर्ण मी क्लिअर केले. ही जी वही आहे हिशोबाची वही आहे, आपल्या मळ्यात किती हिशोब लागतो कळायला पाहिजे, तर सगळं हिशोब लिहायलाच पाहिजे. किती आला खर्च, किती केला आपलं पैसे, तर कळालंच पाहिजे. तर यांचं कपाट अगदी क्लिअर असं केले, ड्रावर ना ड्रावर अगदी क्लिअर करून ठेवले. तर असं मी पूर्ण कपाट आवरून घेतलेलं आहे. तर बरंच असा पसारा पडलाय, आता न लागणारा पसारा तर काढायलाच पाहिजे. तर जे जे लागते ते ठेवले, जे जे नाही ते आपलं बाहेर जाणार आहे आता कचऱ्यामध्ये. म्हटलं लाईट गेलेली आहे तर आपलं बोर्ड आपलं स्वच्छ पुसून घ्यावं.
कर एक सेकंद. व्ह्यूज तर वाढायला पाहिजे का नको सांग.
तर अगदी नॉर्मल असं कात्याला साबण लावले आणि एकदम म्हणजे असं घासाघासी माझं चालू आहे. लाईट गेली त्यामुळे माझं बिनधास्त काम चालू आहे बरं का. तर मी अगदी सांभाळून करते बरं का. तुम्ही म्हणसाल किती रिस्क घेऊन करते, तर मला सवय आहे. तर आजपर्यंत मी अशीच सफाई करते बरं का बोर्डाची, आणि मला त्यामुळं काय भीती वाटत नाही. आणि लाईट गेली त्यामुळं काय प्रॉब्लेम नाही, तुम्ही काय घाबरू नका. आणि जास्त ओलं वगैरे मी जाऊ देत नाही बरं का आपल्या बटनाच्या त्या होलामध्ये, आपल्या प्लगच्या वगैरे. अगदी काळजीने हे मी करते, मी करते म्हणून तुम्ही काय करू नका, कारण की मला सवय आहे आणि मी एकदम काळजीने करते. एक मला एक टेक्निकच सापडले. तर गावात ह्यांनी आईस्क्रीम आणलेलं, तर सगळ्यांनी आईस्क्रीम खाऊन परत मी कामाला लागलेली आहे. तर मला या गोष्टीची सवय आहे बरं का. तर प्लीज तुम्ही असं काय करू नका. आणि अगदी क्लिअर असे आपले बटणं निघालेत. घरात कसं सगळं व्यवस्थित दिसलं तर करमतं. आणि काय दिवसात का नाही त्या शेतीचे कामं वेग कामामुळे वगैरे दुर्लक्ष झालेलं बरं का. अक्षरशः चार्जरच्या वायरापासून माझं पूर्ण क्लिअर करणं चालू होतं. बघू शकता असं क्लीन आपलं स्विच बोर्ड निघालेलं आहे. लाईट गेली, आईस्क्रीम खाल्ला आणि थोडासा ब्रेक घेतलं, तर आणखी जेवायचंय. तर म्हटलं आता बेडरूममध्ये यावं. तर बेडरूममधले पण इतके काय घाण नाही, वरची वर मी पुसत असते, तरी पण तुम्हाला मी दाखवते बटणं.
उन्हाळा आहे, दिवस मोठा असतो, करमत नाही, बरोबर आहे. आणि मुलं पण घरात असतात, काहीतरी काय त्यांचं मदत करणं चालू असतंय. चैत्र महिना माझ्यासाठी तर अगदी पवित्र महिना आहे बरं का, कारण आमचं ग्रामदैवत सिद्धनाथ आहे का, सिद्धनाथाची मोठी यात्रा भरते. आमच्या तर गावात पाच दिवस भरते बरं का, अगदी बघण्यासारखी अशी यात्रा असते. तर गेल्या वर्षी मी शूट करून टाकलेलं आपल्या यूट्यूबवरती, पण त्यावेळेस जास्ती सबस्क्रायबर नव्हते. तुम्ही बघू शकता खूप छान अशी यात्रा भरते. ह्या वर्षी सुद्धा मी खूप छान असं आपलं यात्रेचं पूर्ण स्वरूप तुम्हाला दाखवणार आहे बरं का. आणि जिथलं जिथं लोक असतात, एक वेळेस दिवाळीला येणार नाहीत घरी, पण यात्रेला हमखास सगळे लोक येतात. आणि जसं आपण दसऱ्यामध्ये डीप क्लिनिंग असते, सेम तसंच यात्रेच्या वेळेस असते, आम्ही सुद्धा करतो. म्हटलं आता देवाला तेल लागल्याशिवाय तर साफसफाई काही करता येत नाही. म्हणजे डीप म्हणजे आपलं पूर्ण घर साफ करायचं असतं, मोठे वगैरे कपडे वगैरे धुवायचं असतं. म्हटलं आता चटरपटर छोटी छोटी कामं करून घ्यावी, जसं की सईपरीचे कपडे, परत असं लाईट बोर्ड, छोटे छोटे जे जे काय आहे ते सगळं क्लीन करून घ्यावं. आणि काय होतं, एकदम जर अंगावर लोड पडलं तर काही होत नाही. आणि यावर्षी उन्हाळा पण इतका वाढलाय ना, खूप जास्त रिस्क घेऊ शकत नाही. उन्हात जाऊन म्हणजे काम करायला अशक्य ही गोष्ट आहे बरं का. तर हॉलमध्ये आले, हॉलमध्ये तर बघायलाच नको बोर्ड, कारण की पोरं तिथलं तिथं खातात पेतात, चालू बंद काय तर काही चालू असते. तर इथलं सुद्धा माझं क्लिनिंग करणं चालू आहे बरं का. आणि आमच्यात ना चैत्र महिना म्हटला की दर रविवारी माझ्या घराच्या समोर अगदी मी तुम्हाला उद्या दाखवते बरं का, सोनाशीचं मंदिर आहे. तर दर रविवारी सकाळ सकाळी देवपूजा झाली की मी सई परीला घेऊन एक तांब्या पाणी घ्यायचं, हळद कुंकू अगरबत्ती साखर आणि पंचपाळ. खूप छान वाटतं देवाला पाणी घालायचं दर रविवारी. चारीचे किती रविवार पडतात, चार पाच किती पडू चैत्र महिन्यातले, तर सगळ्या रविवारी आम्ही सोनारशीतला पाया पडायला जातो. आणि या सगळ्या गोष्टी मी सई परीला माहिती सांगत असते. खरं सांगते तुम्हाला, सईला इतकी आवड आहे ना अशा पारंपरिक गोष्टीची माहितीची खूप आवड. सईपरीचे कपडे वाळून झाल्यानंतर त्यांचे पूर्ण कपडे ना मी कपाट तर ऑलरेडी पुसून घेतलेला, तर व्यवस्थित असे कपडे लावून घेतलेले. आणि त्यांचे जे डबे आहेत ज्वेलरीचे, म्हणजे साधे सुद्धा आपले क्लिपा क्लचराचे, ते सुद्धा व्यवस्थित असं ठेवले. लागलंच यांचं सुद्धा कपाट अगदी व्यवस्थित. खरं सांगू तुम्हाला, एवढं कपाट आवरायला मला एक दिवस गेला म्हटलं तरी चालेल. आज शनिवार बाजार, तर अशा आंबे आणले त्यांनी. तर पोरं म्हणाले की आमरस नको, तर सगळे आंबे खाणार आहेत. गोड आहे काय ग? हा गोड आहे, व्हेरी गुड. आजीला पण द्या, मला नाही दिलं तर चालतंय, पण तुम्ही खा. नाही बाई, माझं लेकरं खाल्ले की माझं पोट भरतंय नाही ते. आणि मला एवढं काही विशेष आंबा आवडत नाही. आणि चला आता मुलांना ना आंबे कापून देणार आहे आणि माझं कामच काम चालू आहे, तर तुम्हाला दाखवते. उद्या पतार भरायचंय, त्या पताराचे इथं माझं खा, इथं माझं खपली गहू दळणं चालू आहे. तर थोडं दळले, आणखीन थोडं दळायचंय उद्या नैवेद्यासाठी. तर गिरणी बंद केले, गरम झाले. इथं सईपरीचं आंबा खाणं चालू आहे. तर ह्या सीझन मधला पहिला आंबा आहे. कसं वाटतंय बाळांनो? खा. आजीला दिलं तर पिल्ल्या? आजीला?
हम्म, चालू ते. चला तर गहू पण दळून घ्यायचंय. आणि दुपारी सईनं मॅगी केलेली आज, तिचं तीच केलेली पण बिना तेलाची केली. तिला एक शॉर्टकट शिकवले तिला, म्हणजे कांदा टमाटर ती फोडणी तसलं करण्यापेक्षा गरम पाण्यामध्ये मसाला टाकायचा, मॅगी मसाला, नॉर्मल मीठ आणि आपली मॅगी. तर ती शिकली, बहिणी बहिणी करून खाल्ल्या आणि मला सुद्धा दिल्या. भाजी निवडली, शनिवार बाजार असतो तर ते सगळं इथलं क्लीन करायचंय. नाही खावा की आई, अ आई खावा की, भरपूर आहे ते. आजीचं मन बघा, नाती खाऊ दे म्हणतात पहिला. एका फोडाने काय होतंय <laughs> सोनू, एका फोडाने काय होतंय का आजी म्हण की मला नको.
मग तू खाती का?
<laughs> मुलं खाल्ले की आमचं पोट भरते बरं का, असं असतं ते आईचं आणि आजीचं ह्यांचं काळीज. तर वडापाव आणलेला, वडापाव सुद्धा आम्ही खाल्लो. चला तर इथेच एंड करणार आहे व्हिडिओचा. व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.